इकडे सोन्या चांदीच्या दरामधली बातमी येते. गेल्या काही दिवसापासून सातत्याने ही दरवाढ पाहायला मिळते. आज सोन्याचे दर प्रति तोळा अडीच हजारांनी वाढले. त्यामुळे चोवीस कॅरेट सोन्याचे दर प्रति तोळा एक लाख चोपन्न हजार पाचशे रुपयांवर पोहोचले आहेत. दुसरीकडे चांदीच्या दरात प्रति किलो पाच हजारांची वाढ पाहायला मिळते. त्यामुळे चांदीचे दर प्रति किलो दोन लाख साठ हजार इतके पोहोचलेले पाहायला मिळतात. मुंबईच्या महापौर पदासाठी भाजपकडून रितू तावडे यांच्या नावावर शिक्कामोर्तब. मराठी महापौर असल्याचं सांगत ठाकरेंच्या शिवसेनेची माघार, तर तावडे यांच्या बिनविरोध निवडीचा मार्ग मोकळा. अपघाताबाबत दहा तारखेला आणि विलिनीकरणाबाबत बारा तारखेला रोहित पवारांची पत्रकार परिषद. राष्ट्रवादीबद्दल बोलण्याचा भावनिक अधिकार असल्याचं मत. तर रोहित पवारांमुळेच आमचे एकेचाळीस आमदार आले, तटकरेंचा उपरोधिक टोला. भाजपा आमदार प्रवीण दरेकरांकडून सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेलांची पाठराखण. दोन्ही नेते पक्ष चालवण्यास सक्षम असल्याचा विश्वास व्यक्त. तर सुनेत्रा काकींमध्ये अजित पवारांना पाहतो, रोहित पवारांचा पुनरुच्चार. मालेगावमध्ये शिवसेनेला धूळ चारत इस्लाम पार्टीच्या शेख नसरीन बानो महापौर. भाजप आणि एमआयएमच्या तटस्थ भूमिकेचा शिवसेनेला फटका. रोहिंग्यांच्या मुद्द्यावरून भाजपा विरुद्ध इस्लाम पार्टी वाद पेटण्याची चिन्ह. जिल्हा परिषद मतदानाच्या वेळी पोरखेळ. संभाजीनगरात आमदार विलास भुमरे तर अकलूजमध्ये उमेदवारांनी अल्पवयीन मुलांना नेलं ईव्हीएमपर्यंत. तानाजी सावंतांची पैसे वाटपासंदर्भातली कथित ऑडिओ क्लिप व्हायरल. औषध, मसाले, हिऱ्यांसह अनेक वस्तूंवर अमेरिकेकडनं शून्य टक्के कर. विरोधकांच्या आरोपांना पियुष गोयल यांचं उत्तर. तर कृषी आणि डेअरी उत्पादनांवर अमेरिकेला कोणतीही सवलत नाही, ट्रेड डीलवर स्पष्टीकरण. संघाच्या शताब्दी वर्षानिमित्ताने विशेष व्याख्यानमाला, सलमानच्या उपस्थितीने वेधलं लक्ष. तर समाजाला एकसंघटित करणं हेच संघाचं उद्दिष्ट, सरसंघचालकांचं वक्तव्य. गजानन महाराजांचा उद्या एकशे अठ्ठेचाळीसावा प्रगट दिन सोहळा. शेगाव नगरीत भक्तांचा मेळा, मंदिराला आकर्षक विद्युत रोषणाई.
Headlines brought to you by Chitale Bandhu.
A B P Majha, उघडा डोळे, बघा नीट.